आपल्या मनोरवाडीमध्ये जमलेल्या सर्व बांधवांना माझ्या मानाचा जय शिवराय. आज आपल्या बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातील मस्साजोग येथील आपले बांधव संतोष भैयाचा निर्घृण खून करण्यात आला. त्यामुळे आपण जे माजलगावमध्ये आपण एंट्री केली तेव्हापासून सांगितलं की कोणी हार पण द्यायचा नाही, फुल पण द्यायचा नाही आणि फटाकडे पण वाजायचा नाही. शेवटी आपण नुसता बीड जिल्हाच नाही तर महाराष्ट्र सगळा संकटात आहे आणि या दुःखामध्ये डुबलेला आहे. त्यामुळे शेवटी आपलंच लेकरू होतं ते, ते परकं लेकरू मानायचं नाही आपण सगळ्यांना, आपल्या घरातलंच समजायचं. आणि ते दुःख जसं त्यांच्या कुटुंबावरती झाले तसंच आपण सुद्धा एक कुटुंबाचा भाग आहेत म्हणून आपल्यावरती ते दुःख आहे. आता त्यामध्ये सगळा समाज त्यांच्या पाठीशी आहे आणि तुम्ही पण काय काळजी करू नका. कोणाचा बाप जरी आला ना तरी ते मॅटर मी दबू देणार नाही.
संतोष देशमुख अमर रहे, संतोष देशमुख अमर रहे.
शेवटी कोणी किती दाबायचा काय प्रयत्न केला, जसं मी या समाजाला मायबाप मानतो, या समाजाचा मुलगा आहे तसा मुलगा म्हणून त्या कुटुंबाच्या पाठीशी मी आणि या राज्यातला मराठा समाज खंबीर उभा आहे. त्यामुळे इथून पुढच्या काळातही कोणी काळजी करायची काय गरज नाही. फक्त जरा कडवटपणा तुमच्या अंगात येऊ द्या, कट्टरता तुमच्यात थोडी असू द्या, कारण अन्याय नुसता सहन करण्यासाठी पण आपण नाहीये. जर आपले लेकरं संपणार असले तर जशाच तसे उत्तर द्यायची वेळ आली तर ते सुद्धा द्यावं लागणार आहे. कोणी कोणी किती दबाव आणू द्या, काही करू द्या, त्याची काळजी नका करू, त्यांना खंबीर आहे. मी कसलंच ते मॅटर दडपू देणार नाहीये आणि दाबू पण देणार नाही. सगळे जिल्ह्यातले लोक एकजूट राहा आणि आपल्याला आपल्या आरक्षणाची पण लढाई जिंकायची, ती आता थोडी राहिली, कारण ते मिळालं मला आता एक गावात पाठीमागचं कुठलं गाव होतं, हां, तिथला एक मुस्लिम बांधवच होता का का मराठा होता, त्यातला एक माणूस भेटला, तो म्हणे माझे प्रमाणपत्र निघाले कुणबीचे आणि एक इंजिनियर आणि 2 MBBS ला तिन्ही मुलं लागले म्हणे.
तुम्ही जे आज इतकं उन्हात पूर्ण गाव बसलायत ना, प्रत्येकाला एकच अपेक्षा, आपले लेकरं मोठे झाले पाहिजे. इथं बसलेला एकही माणूस असं नसेल की त्याला वाटत नाही माझा मुलगा किंवा माझी मुलगी मोठी होऊ नये म्हणून. प्रत्येकाला अपेक्षा आहेत की माझा मुलगा आणि मुलगी मोठी झाली पाहिजेत. आम्ही जे कष्ट करतो रात्रंदिवस, ते कष्ट माझ्या लेकराच्या वाट्याला नको यायला, हे प्रत्येक आईबापाचं स्वप्न आहे. आणि ते साकार करायचं असलं तर आरक्षणाशिवाय पर्याय नाही. म्हणून मी पूर्ण जीवाची बाजी लावून लढतो. मी या समाजासाठी कधीच मागं सरकत नाहीये. तुमच्या गावात नोंदी निघाल्यात का? कोणाची? आणि मग कोणत्या आडनावाचे लोक आहेत आणखी? यांचे निघाले नाही का? कसं काय नाही निघाले? शिंदेचे किती घर आहे तिथं? मग एक नोंद निघाली आणि बाकीचे का काढले नाही? अरे यार, मी काय बोलतो कळतच नाही यार तुम्हाला. तुमचे शिंदेची नोंद निघाली का? म्हणजे आत्ता निघाली का? आता एक शिंदेची जर निघाली असली ना, जेवढे तुमच्या गावात शिंदे आहेत ते सगळे त्या आरक्षणात बसणार एकाच नोंदीवर, सगळे ते सगळे, एक पण राहणार नाही. आता ज्यांचे निघाले नाहीत ना, नावाला प्रमाणपत्र निघा आणि मग बसा ना कसं तरी इकडून तिकडून सापडा ना जशी. वंशावळ जुळा नाही त्यांना, वंशावळ जुळा लय सोपं असतं. ए तेच्या तहसीलदारला भेटा रे, आपलं कुठे गावकर कुठे ते यांना जा तहसीलदारकडे घेऊन यायचं, द्या उद्या वंशावळ जुळू. इथून वंशावळी जुळवा, प्रमाणपत्र काढा. आपला समाजाला आरक्षणाची खूप गरज आहे. आणि ज्यांचे निघाले नाहीत ना त्यांनी जर आपल्या आजोबा पंजोबाच्या पेट्या तपासा. पूर्वीच्या पेट्या ज्या होत्या ना त्याच्यामध्ये पूर्वीच्या रजिस्ट्री आता सातबारे किंवा पोलीस पाटलाचा रेकॉर्ड आहे, त्या पेटीमध्ये सुद्धा डाटा आहे आपण कुणबी असलेला. खूप लोकांचे डाटे स्वतःच्या आजोबा पंजोबाच्या पेटीत सापडले, आपण घरात शोधतच नाहीयेत. ग्रामपंचायतचा रेकॉर्ड तपासला का? आणि मग कशा नोंदी सापडतात तुम्हाला? तुम्ही मजा तर नाही ना बघत नुसती, आता निघन चट निघन, आयत मिळणार नाही. तुम्हाला स्वतः ग्रामपंचायतचा रेकॉर्ड शोधावा लागेल, तहसीलदाराकडे जाऊन तुमचा तिथला रेकॉर्ड शोधायचा सांगायला लागेल. 33-34चा रेकॉर्ड शोधा, 33-34 चेक करा, रजिस्टर सब रजिस्टरमध्ये जाऊन जुन्या रजिस्टर जे रजिस्टर ऑफिस आहे ते पूर्ण शोधायचं काम करा. पूर्वीचे जे पोलीस पाटील आपले होते त्या पोलीस पाटलांकडे आपला प्रचंड मोठा डाटा आहे.
ती शोधा. ग्रामपंचायतमध्ये डाटा आहे ती पण शोधायला सुरुवात करा. असं गाव नाहीये की तिथं नोंदी नाहीये. फक्त आपण काय आहे, खूप आयते मिळल असं मिळणार नाहीये. तुम्हाला त्याच्यात मेहनत घ्यायला लागेल, तुम्हाला ते सापडावं लागेल. आता घरी गेल्यावर पेट्या उचकायला चालू करा, लगेच डाटा सापडणार तुम्हाला. पैसे सापडू नका, कागद सापडा त्यातले कोण बिले आले नाही ते पेटीत बसताना पैसे सापडे. तुम्ही डाटा कमी नाहीये आणि जर नाही त्याच्यातून सापडला तुम्हाला तुमच्या नोंदी, तर तुम्ही पूर्वी कोणत्या गावचे होते हे शोधा. प्रत्येक माणूस हा कुठला ना कुठला तरी तिकडे सुद्धा नोंदी सापडायला लागल्या. तिकडची वंशावळी इकडे जोडून तुमच्या सगळ्या गावाचं प्रमाणपत्र निघतं. आज ज्यांचे ज्यांचे प्रमाणपत्र निघाले ते सगळे लेकरं नोकऱ्याला लागायला लागले, कोणी शिक्षणामध्ये फायदे व्हायला आहेत त्यांचे. त्यामुळे तुम्ही ढिल्ले पडू नका. आणि आता पुन्हा पुढे आंदोलन सुरू होणार आहे, आमरण उपोषण सुरू होणार आहे. सगळं गाव अंतरवालीला या. येतान का नक्की? तारीख मी या 2-3 दिवसात डिक्लेअर करणार आहे, कुठल्या दिवशी आमरण उपोषण करायचं. हे बघा, माझं शेवटचं ध्येय माझा समाज मोठा करायचा. समाजाचा एकाही माणूस दुःखी राहिला नाही पाहिजे, त्याला आरक्षण द्यायचं. त्याच्यासाठी गावातला आपला एकही माणूस गैरहजर, तारीख डिक्लेअर झाल्याच्या नंतर गैरहजर राहू नका. माता मावल्यासह सगळे अंतरवाली लिहा. आणि तुमचे गावकरी जरा तुमच्या आसपासचे 10-20 गावाची जबाबदारी तुमच्यावर घ्या. स्वतःहून दुसऱ्याच्या गावात जाऊन बैठका घ्या तारीख डिक्लेअर झाल्यावर, आणि त्या गावकऱ्यांना सांगा की अंतरवालीत जायचं म्हणून. तारीख डिक्लेअर झाल्याच्या नंतर गावात कसलंच वाहन नाही राहिलं पाहिजे. मोटरसायकलीपासून सगळे वाहन अंतरवालीकडे घेऊन यायचं. पुन्हा एकदा तुम्ही एकजूट मराठ्यांचे दाखवा. याच्यावरच लक्षात यायला माझ्या.